सारंग काका म्हणजे गुलाबजाम काकाचं आणि ऐश्वर्या आंटीचं लग्न होतं आहे, सो मी खुश आहे. मी याच्या आधी पण करवली म्हणून हे केलं आहे. मला पण मस्त वाटतं असे मला ड्रेसेस घालायला मिळत आहेत आणि मला शूटिंग करताना पण मजा येते. आत्ता तरी मी ग्रीटिंग कार्ड्स वगैरे बनवले नाही आहेत, पण मी आता बनवेन सीन्समध्ये.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमची लाडकी ओवी म्हणजेच बुंदीचा लाडू आरोही. आरोही, कशी आहेस?
एकदम मस्त. तू कशी आहेस?
मस्त. बरं आरोही, तुझ्या काकाचं लग्न आहे, छान रेडी झाली आहेस, तुझ्या लुकबद्दल आधी काय सांगशील?
की मला पण मस्त वाटतं असे मला ड्रेसेस घालायला मिळत आहेत आणि मला शूटिंग करताना पण मजा येते. सगळ्यांबरोबर आम्ही मस्तपैकी गेम्स खेळतो, त्याच्यानंतर एकत्र बसून जेवतो, मस्त स्क्रिप्ट रीडिंग करतो. त्यामुळे मला इथे खूप मज्जा येते.
वाव, तू खूप छान अशा हेअरपिन्स लावलेल्या आहेत, त्या कोणी लावल्या आणि तुला आवडतात अशा? त्या दाखव जरा तुझ्या फॅन्सला, छोट्या छोट्या फॅन्सला.
हो, हे
तुझ्याकडे
ह्या साईडचं दिसणार नाही. ह्या साईड.
कोणी लावलं हे? तुला मदत कोणी केली?
म्हणजे मला हेअर ताईंनी मदत केली. म्हणजे ॲक्च्युली हे मी नाही लावले, त्यांनीच मला ही हेअरस्टाईल आणि हे सगळं लावून दिलं. सो thank you त्यांच्यासाठी.
अगदीच. पण मालिकेत रेश्माताई तुझी मम्मा आहे, सो ती तुला अशी कधी नटायला सजायला मदत करते?
म्हणजे आत्तापर्यंत तरी नाही आहे असं मला वाटतं की पुढे जाऊन आम्ही एकमेकींना मदत करू.
वाव, खूप छान उत्तर दिलंय. बरं, तुझ्या काकाचं लग्न आहे, मला तुला आधी असं विचारायचं की तुझा फेवरेट काका कोण आहे, सारंग काका की सौमित्र काका?
हे ते जाम हार्ड विचारलं.
पण आरोही तर सगळ्या अवघड प्रश्नांची उत्तरं नेहमी देते.
दोघं. दोघं.
बरं ठीक आहे, ठीक आहे, चल तुझी काकू येणार आहे लवकरच, सो काकूसाठी काय तयारी केली आहेस? काही ग्रीटिंग कार्ड्स वगैरे बनवलेत का, किंवा काही सांगायचंय का तुला काकूला?
आत्ता तरी मी ग्रीटिंग कार्ड्स वगैरे बनवले नाही आहेत, पण मी आता बनवेन सीन्समध्ये जर मला असं आलं तर, म्हणजे की ग्रीटिंग कार्ड बनव असं आलं तर मग मी लिहिन.
पण तुला कुणाची जोडी जास्त आवडते, ऐश्वर्या काकू आणि सौमित्र काका की ऐश्वर्या काकू आणि सारंग काका?
दोन्ही मस्त होते, ऐश्वर्या आंटी आणि <laughs> जेव्हा सौमित्र काका होता तेव्हा ऐश्वर्या आंटी आणि सौमित्र काका, आता सारंग काका आहे तर ऐश्वर्या आंटी आणि सारंग काका.
नाही, एकाचच नाव घ्यायचं, एकाचच. फार हुशार आहे आरोही. पण आरोही, हळद आहे म्हटल्यावर डान्स असणार, तुला डान्स करायला किती आवडतं?
मस्त, म्हणजे मजा येते. मला डान्स करायला पण आवडतं, खूप आवडतं. आणि डान्स करतो तर सगळे मिळून डान्स करतो, मस्त मजा येते, तर मला अजून आवडतं ते.
सेटवर रिहर्सल झालं तुमच्या आता हळदीसाठी किंवा संगीतसाठी?
डान्सच्या नाही, नाही डान्सच्या नाही झाले.
शाळेत कधी करतेस डान्स इव्हेंटमध्ये किंवा गॅदरिंगमध्ये कधी करतेस?
पण आतापर्यंत तरी मी गॅदरिंगमध्ये गेले नाही आहे, सो मला माहीत नाही आहे.
अगदीच. पण आता मालिकेमध्ये आधी तुझ्या सौमित्र काकाचं आणि ऐश्वर्या काकीचं लग्न होणार होतं, पण आता सारंग काकाचं लग्न होणार आहे. सो तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय आणि
किती एक्सायटेड आहेस तू?
मी खूप एक्सायटेड आहे की आता सारंग काका म्हणजे गुलाबजाम काकाचं आणि ऐश्वर्या आंटीचं लग्न होतं आहे, सो मी खुश आहे.
तू जसं सारंग काकाला गुलाबजाम काका म्हणतेस, तसं तुला ऐश्वर्या आंटीला कोणत्या पदार्थाचं नाव द्यायला आवडेल?
कडू कारलं.
का बरं?
कारण ती सिरियलमध्ये थोडीशी काय दाखवली आहे थांब मला, म्हणजे माझ्या मनाने असंच, असं नाही आहे की ती सिरियलमध्ये अशी अशी दाखवली आहे म्हणून, अशासाठी नाही, पण ते माझ्या मनाने एकदम.
अगदीच तू फार स्मार्टली सगळी उत्तरं देतेस. पण शेवटचा प्रश्न, ऐश्वर्या काकूला तू आता कडू कारलं म्हणालीस, कारण मालिकेत तिची भूमिका तशी आहे, पण बिहाइंड the scene Pratiksha ताईबरोबर तुझा बॉन्ड कसा झालाय?
छान झालं, मस्त आम्ही खेळतो. त्याच्यानंतर ती थकली की ती झोपते, तर आम्ही उठवायचा प्रयत्न करतो आणि ती म्हणजे मजा येते मग ते हे करायला.
अगदीच. आणि आता तुमच्या फॅमिलीत, रणदिवे फॅमिलीत लग्न होणार आहे, आज हळद आहे, सो तू छोटीशी करवली आहेस. याआधी कधी खऱ्या आयुष्यात करवली वगैरे बनली आहेस?
नाही.
मग आत्ता किती एक्सायटेड आहेस करवली म्हणून?
एकदम एक्सायटेड आहे आणि मी याच्या आधी पण करवली म्हणून हे केलं आहे, शूट केलं आहे, सो मला अजून मज्जा येते.
अगदीच. Thank you so much Aarohi, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि फार स्मार्टली तू खरंच उत्तरं दिलीस. Thank you so much.
Welcome.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.